City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा नगरपरिषदेच्या संकल्पनेतून जे व्ही पी स्थळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चौकाचे सुशोभीकरण. चोपडा शहरातील चौका चौकात स्वच्छ संदेश असणारे फलक चौकांचे सुशोभीकरण करून चोपडा शहर कचरामुक्त करणार, मुख्याधिकारी राहुल पाटील. चोपडा नगर परिषदेच्या वतीने स्वच्छ सर्वेक्षण अभियानाअंतर्गत व जिल्हाधिकारी यांच्या निर्देशानुसार शहरातील जी व्ही पी स्थळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या स्थळांना चोपडा नगर परिषदेमध्ये साठवलेल्या लोखंडामधून वेगवेगळे असे स्वच्छता संदेशचे सजवलेली कचरा गाडी लोकांना स्वच्छतेचे संदेश देत आहे व शहरातील जी व्ही पी स्पॉट चौदा व मेजर स्पॉट छप्पन्न मायनंट व जी व्ही पी तीन मेजर पॉईंट होते, त्यापैकी हा तिसरा पॉईंट सुशोभीकरण करून चोपडा शहर स्वच्छता मुक्त करणार आहोत. यावेळी शहरातील मेजर स्पॉट असलेले स्थळ संरक्षण करण्यात आले होते. आपण पहिला जे व्ही पी स्पॉट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पंचशील नगर येथील स्पॉटचे सुंदर असे सुशोभीकरण चौक स्वच्छता मुक्त करण्यात आला. यावेळी परिसरातील नागरिकांनी आपला परिसर स्वच्छ ठेवून रोगमुक्त जीवन जगा असा संदेश देण्यात आला. यावेळी उपमुख्य अधिकारी संजय मिसार, स्वच्छता निरीक्षक दीपाली साळुंके, जयेश भोंगे यांच्यासह चोपडा नगर परिषदेचे विविध विभागातील अधिकारी, कर्मचारी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
केलेलं निर्माण झालं किंवा त्या कचऱ्याची विल्हेवाट लावायची जबाबदारी ही आपली प्रत्येकाची असते, पण तरी सुद्धा नागरिक असं करताना आम्हाला आढळून येत नाही आणि ते वारंवार सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकतात आणि याच्यामुळे इतर लोकांच्या आरोग्यावर परिणाम होतो. जेव्हा ही कंप्लेंट आमच्याकडे आली तशीच कंप्लेंट आम्ही आल्यानंतर स्थळ पाहणी केली आणि आम्ही साहेबांजवळ हा विषय मांडला. तेव्हा आपल्या चोपडा नगर परिषदेचे माननीय मुख्याधिकारी राहुल पाटील साहेबांना जेव्हा हा विषय आम्ही सांगितला तेव्हा साहेबांनी आम्हाला सांगितले लोकांच्या आरोग्यावर परिणाम व्हायला नको यासाठी आपल्याला काहीतरी उपाययोजना ही केली गेली पाहिजे. म्हणून पर्याय म्हणून आपण ह्या जी व्ही पी पॉईंटचं जे रूपांतर आहे ते आपण एक जी भंगार रिक्षा किंवा जी स्क्रॅपमध्ये जाणारी रिक्षा होती तिचं आपण सुशोभीकरण केलं आणि ते सुशोभीकरण केल्यानंतर आज आपण ह्या परिसरामध्ये ठेवलं. तर आता आपल्या सर्व नागरिकांची ही जबाबदारी आहे की याचं जे आपण चौकामध्ये एक रूपांतर केलं आहे तर आता इथं कोणीही कचरा टाकू नये किंवा जे लहान लहान मुलांना इथं शौचास बसायला सांगत होते तर आता कृपा करून आम्ही चोपडा नगर परिषदेच्या वतीने आव्हान करतो की लहान मुलांना देखील तुम्ही इथं शौचविधी कर, करण्यासाठी कोणालाही बसू देऊ नका. कचरा टाकताना जर कोणी टाकत असेल तर तुम्ही त्यांना प्रतिबंध करा, ही आम्ही तुमच्याकडून आव्हान करतो. आणि आता ह्या चौकाचं आपण जे उद्घाटन आपण आज आयोजित केलेलं आहे यासाठी मी माननीय मुख्याधिकारी सर यांना विनंती करते.
की
पर्यावरण दिवस म्हणून साजरा केला जातो. आणि कालच्या दिवशी आपण जे जुनं अमरधाम जे होतं तिथं मोठ्या प्रमाणात डम्पिंग ग्राउंड होतं, सत्तर ते ऐंशी ट्रॉली भरेल एवढा कचरा तिथे होता. तेथे आपण ती साफसफाई करून तेथे वृक्ष लागवड केली आणि त्या जी व्ही पीचं रूपांतर आपण तिथं वृक्ष लागवड करून केलं. जी व्ही पी म्हणजे गार्बेज व्हल्नरेबल पॉईंट, म्हणजे शहरातलं असं एक ठिकाण असतं की तिथं परिसरातील जे नागरिक असतात, घंटागाडी गेल्यावर जर कचरा जमा झाला तर ते नागरिक तिथे कचरा टाकतात, त्याच्यामुळे तो परिसर जो आहे एखादा स्पॉट असतो तो खराब होतो, तिथे कचरा साठला जातो. डेली आपले ट्रॅक्टर येतात, घंटागाड्या येतात, तो कचरा उचलतात, पण पुन्हा दुसऱ्या दिवशी तिथे कचरा पडतो. परंतु काहीतरी परमनंट सोल्युशन काढायचं म्हणून आपण हा उपक्रम राबवला आहे. चोपडा शहरात आपले चौदा मेजर जी व्ही पी आणि छप्पन मायनर जी व्ही पी असे पॉईंट होते. त्यापैकी जे तीन मेजर पॉईंट होते त्यापैकी हा हा तिसरा पॉईंट आहे. हे आपण इथला कचरा साफ करून इथं जे भंगार जे साहित्य होतं त्यापासून त्या रिक्षाचं सुशोभीकरण करून आपण इथे लावलेली आहे. आणि इथं सूचना बोर्ड देखील लावलेला आहे की आता या परिसरात कोणी कचरा टाकू नये आणि जे घंटागाडीवाले असतील ते ते देखील आपल्या भागात रेग्युलर येतील. तर माझी या भागातील सगळ्या नागरिकांना विनंती आहे की त्यांनी जो आपला कचरा आहे तो असा बाहेर न फेकता, गटारात न टाकता घंटागाडीत ओला आणि सुका वेगवेगळा करून टाकावा. जो घनकचरा आपला जो अधिनियम आहे त्यात स्पष्टपणे मेन्शन केलेलं आहे की ही नागरिकांची जबाबदारी आहे, घंटागाडी आल्यावर ओला कचरा आणि सुका कचरा हा वेगवेगळ्या घंटागाडीत टाकावा. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की त्यांनी जो अधिनियम आहे त्याचे जे रूल्स आहेत ते आपण फॉलो करावेत आणि नगरपालिकेला सहकार्य करावं. धन्यवाद.